Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं प्रेक्षकांनो की आता मानिनी आणि विक्रम यांच्या 30व्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन या सर्वांनी खूप छान पद्धतीने केलेलं असतं. घरामध्ये आनंदी वातावरण असतं आणि मानिनीला दोन शब्द बोलण्यासाठी सांगितलं जातं. मानिनी पुढे येते आणि मानिनी आता म्हणू लागते की माझ्या सुनांनी, माझ्या मुलांनी आमच्यासाठी हे सर्व काही केलेलं सेलिब्रेशन हे तर खूपच अप्रतिम होतं. आणि आता ती प्रेमाची परिभाषा, प्रेमाची व्याख्या आणि तिचं आणि विक्रमचं रिलेशन कसं होतं. विक्रमची पहिली चॉईस मी कधीच नव्हते, परंतु आमच्यामध्ये 60 आणि 40% हा प्रेमाचा रेशो होता. असं समजावून सांगू लागते की प्रेम हे कोणाचं एकाचंही जास्त असतं आणि एकाचं कमी असतं. माझं 40% हा माझा त्यांच्यावरती विश्वास होता आणि 60% त्यांचं माझ्यावरती नितांत प्रेम होतं आणि त्याच्या आधारावरच आम्ही आत्तापर्यंत एकमेकांची साथ निभावली. बहुतेक आयुष्यामध्ये आलेलं पहिलं प्रेम हे आपलं कधीच नसतं.